शिक्षकाच्या दातृत्व भावनेतून होतोय शाळेचा सर्वांगीण विकास. होय, शिक्षकाच्या दातृत्व भावनेतून होतोय जिल्हा परिषद शाळेचा सर्वांगीण विकास. मित्र हो, ही शाळा आहे शाहूवाडी तालुक्यातील सावर्डे बुद्रुक आणि या शाळेतील शिक्षक आहेत मारुती गोरख जाधव. मित्र हो, याच शिक्षकाच्या दातृत्वाबद्दल, दानशूरपणाबद्दल संपूर्ण जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रात सध्या चर्चा सुरू आहे. विषय असा घडला, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, कोल्हापूर आयोजित शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा झाल्या आणि या स्पर्धेत तब्बल 18 गटात शिक्षक मारुती जाधव यांनी बक्षीस मिळवले. आणि मित्र हो, या 18 गटात बक्षीस मिळालेली रक्कम होती तब्बल 1,35,000. आणि या दानशूर शिक्षकांनी ही रक्कम आपले वडील गोरख सदाशिव जाधव यांचे स्मरणार्थ शाळेच्या नावे कायम ठेवनिधी स्वरूपात ठेवली. शिक्षकाचे शाळेप्रती, विद्यार्थ्याप्रती किती प्रेम, आपलेपणा आणि जिव्हाळा असतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आणि सर्व शिक्षकांना आदर्श ठरेल अशी ही कृती. शाळेच्या एकंदर कामगिरीवर जर नजर टाकली तर शाळेने आतापर्यंत सांस्कृतिक स्पर्धेत केंद्रस्तरावर प्रथम व तालुका स्तरावरही प्रथम क्रमांक पटकावला आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे आकर्षक आणि उपयुक्त अशी शालेय परसबाग यांनी निर्माण केली आहे. या परसबाग स्पर्धेत केंद्र व तालुका दोन्ही स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला आहे. शिक्षकांच्या या दानशूरपणाबद्दल तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांनी खास अभिनंदन केलं आहे. तर मित्र हो, अशी होती ही दानशूर शिक्षकांची विविध उपक्रम राबवणारी एक अनोखी शाळा. Bahujan news, Anil Kamble.